न्यूज। कवी सरकार इंगळी यांना राष्ट्रीय साई कलारत्न समाजभूषण पुरस्कार जाहीर हात कणंगले शिर्डी येथील ओमसाई विकास प्रतिष्ठान आणि बीबीसी फिल्म प्रोडक्शन या संस्थेचा इंगळी गावचे पत्रकार लेखक कवी सरकार इंगळी यांना राष्ट्रीय स्तरावरील साई कलारत्न समाजभूषण पुरस्कार जाहीर झालाय पुरस्कार वितरण सोहळा दिनांक तीन मे दोन हजार चोवीस रोजी सिद्ध संकल्प लॉन साकुरी शिर्डी अहमदनगर येथे संपन्न होणार आहे कवी सरकार इंगळी यांच्या पत्रकारिता व साहित्य क्षेत्रातील कार्याची दखल घेऊन त्यांना राष्ट्रीय स्तरावरील साई कलारत्न समाजभूषण हा पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते देऊन सन्मानित करण्यात येणार आहे सदर पुरस्कार वितरण सोहळा ओम साई विकास प्रतिष्ठान व बीबीसी फिल्म प्रोडक्शन या संस्थेचे प्रमुख अध्यक्ष माननीय श्री सुधाम सर यांनी व त्यांच्या संस्थेचे पदाधिकारी यांनी आयोजन आयोजित केले आहे नुकताच त्यांनी सदर पुरस्काराचे निवडपत्र देखील दिले आहे कवी सरकार यांना निवड झालेल्या पुरस्कारासाठी साहित्य क्षेत्रात कौतुक होत आहे भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाच लुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा श्री सरदार नाळे लाच लुचपत प्रतिबंधक विभाग कोल्हापूर पोलीस उप अधीक्षक संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न कार्यालयाचा पत्ता पोलीस उप अधीक्षक अँटी करप्शन ब्युरो कोल्हापूर शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न पंच्याहत्तर तेहतीस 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 कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहत्तीस तेहतीस तेहतीस, तेहतीस।, तेहतीस। निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार डी एस पी एस बी कोलहापुर जी मेल डॉट कॉम सब्सक्राइब न एंड प्रेस द बेल आइकिन नेवर मिस एन अपडेट